बिग बॉस मराठीच्या घरात आज रंगणार कॅप्टन्सी टास्क, कोण कोणावरती भारी पडणार? तर हा टास्क कशा प्रकारे खेळायचा आहे ह्याची माहिती बिग बॉसने अंकिताला सांगायला सांगितली आहे. कॅप्टन्सीसाठी आपल्याला हा टास्क करताना एका बोरीमध्ये आपल्याला कॉटनचा कापूस घालायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जो व्यक्ती कॅप्टन पदासाठी योग्य नाही त्या व्यक्तीचे नाव त्या बोरीवरती लिहायचे आहे. तर अंकिताने माहिती सांगितल्याप्रमाणे सगळेजण आपापल्या कामाला लागलेले आहेत आणि सगळेजण आपल्या आपली बोरी भरत आहेत आणि त्याच्यामध्ये कापूस देखील भरत आहेत. तर त्याच्यावरती सगळेजण नावसुद्धा लिहित आहेत. ज्यांना वाटतं की कॅप्टन्सी पदासाठी कोणी योग्य नाही त्याच्यावरती ते नाव लिहायला सुरुवात करतात. तर इकडे प्याडीदादा निक्कीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर एकीकडे सगळ्या सदस्यांमध्ये घासाघीस चालू झालेली आहे. तर ह्या घासाघिसीमध्ये अंकिता देखील निक्कीला थांबवण्याचा प्रयत्न करते. त्यातले सगळे सदस्य कॅप्टन्सी पदासाठी प्रयत्न करत आहेत. सगळ्यांमध्ये घासाघीस चालू आहे, एकमेकांना ओढतायत, एकमेकांना ढकलून देत आहेत. तर आपल्याला पाहायला मिळेल की संग्रामला अरबाजने पकडून ठेवलेला आहे. तर कोण कोणावरती भारी पडेल, अरबाजवरती संग्राम भारी पडेल का संग्रामवरती अरबाज भारी पडेल, हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तर आजचा भाग पाहायला विसरू नका. आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवरती. अरबाजने अभिजितला जोरात धक्का मारलेला आहे. तर ह्यावरती बिग बॉस काय निर्णय देतील पाहायला विसरू नका. आज रात्री 9 वाजता. धन्यवाद.